तुळजाभवानी मंदिराच्या कर्मचाऱ्यांवरती, पुजाऱ्यांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. तुळजाभवानी मंदिरातील पुजाऱ्यांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. 6 महिन्यात 12 पुजाऱ्यांवरती मंदिरबंदी घातलेली आहे. गैरवर्तन करणाऱ्यांवरती देऊळ कवायत कायद्यानुसार ही कारवाई करण्यात आली. तुळजाभवानी मंदिरातील पुजाऱ्यांवरती ही कारवाई करण्यात आलेली आहे. मध्यंतरी या सगळ्या संदर्भात प्रकरण हे समोर आलेलं होतं आणि 6 महिन्यामध्ये 12 पुजाऱ्यांवरती मंदिर बंदी देखील केली गेलेली आहे. गैरवर्तन करणाऱ्यांवरती देऊळ कवायत कायद्यानुसार ही कारवाई झाली आहे. तुळजाभवानी मंदिरातील पुजाऱ्यांवरती कारवाई झाली आहे. 6 महिन्यांमध्ये 12 पुजाऱ्यांवरती मंदिर बंदी देखील केलेली आहे. उदय साबळे आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. उदय, तुळजाभवानी मंदिरातील पुजाऱ्यांवर ही कारवाई झाल्याचं समजतंय, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, जर बघितलं तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये गैरप्रकार करणाऱ्या पुजाऱ्यांवर जी आहे ती आता मंदिर बंदीची कारवाई करण्यात आली आहे आणि जवळपास गेल्या 6 महिन्यात तब्बल 12 पुजाऱ्यांवर निजामकालीन देऊळ कवायत नावाच्या कायद्यानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. खरं तर तुळजाभवानी मंदिरात गैरप्रकार करणाऱ्या पुजाऱ्यांवर मंदिर संस्थान करून ही कडक कारवाई करण्यात येत आहे. इतकंच नाही तर हा कारवाईचा बडगा जो आहे तो मंदिर संस्थानकडून उगारण्यात आलाय आणि गेल्या 6 महिन्यात तब्बल म्हणजे आतापर्यंत 12 पुजाऱ्यांवर मंदिर बंदीची कारवाई करण्यात आलेली आहे. तेजस,
अगदी धन्यवाद उदय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.